शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यात पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर बोगसगिरी होत असल्याचा दाखला देत राज्य शासनानं राज्यात पीक विमा योजनेअंतर्गत बदल करण्याचं ठरवलं. त्यानंतर 29 एप्रिल 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दोन मोठे बदल करण्याचा मोठा निर्णय घेतला. तर ते दोन मोठे बदल म्हणजे त्यातला पहिला मोठा बदल तो म्हणजे 1 रुपया जी पीक विमा योजना लागू करण्यात आलेली होती ती 1 रुपयातील पीक विमा योजना आता कायमची बंद करण्यात येणार आहे. यानंतर आता शेतकरी बांधवांना 1 रुपया प्रीमियम भरून पीक विमा योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यांना आधीसारखंच जो काही शेतकरी हिस्सा असेल म्हणजेच खरीप हंगामासाठी 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हा जो काही प्रीमियमचा रेट असेल त्यानुसारच आता आपलं प्रीमियम भरावं लागणार आहे. उदाहरणार्थ सोयाबीनसाठी या ठिकाणी हेक्टरी 1080 रुपये प्रीमियम भरावं लागू शकतं. तर 1 रुपयातील पीक विमा योजना आता बंद करण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर दुसरा जो मोठा बदल केलेला आहे तो म्हणजे आधी एकूण 5 ट्रिगर अंतर्गत पीक विमा नुकसान भरपाई दिली जात होती, तर त्यामध्ये बदल करून आता फक्त एकच ट्रिगर अंतर्गत पीक विमा नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ती म्हणजे फक्त पीक कापणी प्रयोगांती आता पीक विमा नुकसान भरपाई निश्चित करण्यात येणार आहे. त्यामुळे आधीच शेतकरी बांधवांना 5 ट्रिगर असून सुद्धा मोजकीच पीक विमा भरपाई मिळायची, आता तर एक ट्रिगर आहे तर नेमकी किती भरपाई मिळते हा एक मोठा प्रश्न आता निर्माण होत आहे. तर असो, हे दोन मोठे बदल आता पीक विमा योजनेअंतर्गत करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा आता निर्गमित करण्यात आलेला आहे. तर त्याच शासन निर्णयाचा थोडक्यात आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, पीक विमा योजनेतील या दोन महत्त्वाच्या बदलांबाबत तुमचं मत काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दिनांक 9 मे 2025 रोजी सन 2025-26 अर्थात येत्या खरीप हंगामापासून सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जीआर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानुसार सन 2025-26च्या खरीप हंगामापासून राज्यात सर्वसमावेशक पीक विमा योजनेमध्ये बदल करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्वीप्रमाणे विहित केल्यानुसार खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा घेऊन उर्वरित पीक हप्ता हा केंद्र व राज्य शासन मार्फत देण्यात येऊन पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. अर्थात शेतकरी बांधवांना आता 1 रुपया भरून पीक विमा योजनेत सहभागी होता येणार नाही. त्यांना पूर्वीप्रमाणेच खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकांना 5% असा शेतकरी हिस्सा भरावा लागेल. सोबतच आता फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच जोखमीच्या बाबी सुद्धा आता बदलण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये फक्त पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पादनात येणारी घट याच बाबी ज्या आहेत यामध्ये आता समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा नवीन बदल पीक विमा योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. त्याचा फटका शेतकरी बांधवांना बसणार एवढं मात्र नक्की आहे. तुम्हाला या शासन निर्णयाबद्दल काय वाटते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. या शासन निर्णयाची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती उपयुक्त आणि माहितीपूर्ण अशी ठरली असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.